तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील ब्रह्मोत्सवात पद्मावती देवीला सोलापुरातील पद्मशाली समाजातील 25 जोडप्यांनी 25 साड्या तसंच समाजातर्फे पुट्टिंटी पट्टूचिरा अर्थात माहेरची साडी अर्पण केली.
तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सध्या ब्रह्मोत्सव सुरू आहे. या मंदिरात देवीला सोलापूरच्या पद्मशाली समाज बांधवांना माहेरची साडी अर्पण करण्याचा मान आहे. सोलापुरातील पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून साडी अर्पण करण्याचा उपक्रम राबवला जात आहे. यंदा या उपक्रमात पद्मशाली समाजाची 25 जोडपी सहभागी झाली होती. त्यांनी प्रत्येकी एक अशा एकूण 25 तसंच सामान्य समाजबांधवांच्या सामूहिक देणगीतून एक अशा मिळून 26 रेशमी साड्या पद्मावती देवीला अर्पण करण्यात आल्या. यंदा हा कार्यक्रम शुक्रवारी 21 नोव्हेंबर रोजी नियोजित होता. यासाठी पद्मशाली बांधव गुरुवारी 20 नोव्हेंबरला तिरुपती इथं पोहोचले होते. मात्र राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या पद्मावती देवीच्या दर्शनासाठी शुक्रवारी येणार असल्यानं देवस्थानच्या सूचनेनुसार सोलापूरच्या पद्मशाली बांधवांनी गुरुवारीच माहेरची साडी अर्पण केली. साडी अर्पण कार्यक्रमावेळी पद्मशाली बांधवांनी पद्मावती देवी मंदिर परिसरात भगवान बालाजी, पद्मावती, जय मार्कंडेय, गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष केला. या कार्यक्रमानंतर पद्मशाली बांधवांनी तिरुमला इथं जाऊन भगवान बालाजींचं दर्शन घेतलं. यावेळी समितीचे संस्थापक तथा माजी महापौर जनार्दन कारमपुरी, अध्यक्ष अंबादास बिंगी, सचिव व्यंकटेश पडाल, सहसचिव गोपीकृष्ण वड्डेपल्ली, खजिनदार नागेश सरगम, दत्तू पोसा, श्रीनिवास कर्ली, दामोदर पासकंटी, व्यंकटेश दोंता, विश्वंभर मामड्याल, दिगंबर इप्पलपल्ली, श्रीहरी मॅकल, लक्ष्मीनारायण दुस्सा, माधवी अंदे, सुलक्षणा पोन्नम, लक्ष्मण पुल्ली, जयंत कोंडा, अजय पोन्नम, पापय्या दिकोंडा, मनोहर गुर्रम, नरेंद्र आडम, नामदेव बल्ला, पेंटा कोटा आदी परिवारातील सदस्य उपस्थित होते. या यात्रेचं नियोजन पुण्यश्रीवारी सेवाचे स्वाती चिटकेन, रघुनंदन चिटकेन आणि प्रज्ञा इप्पलपल्ली यांनी केलं. भगवान व्यंकटेश्वर यांच्या पत्नी महालक्ष्मी स्वरूपिणी देवी पद्मावती या स्वतः मी पद्मशाला असा गर्भगृहातून आवाज दिल्याचे पुरातन दाखले आहेत. त्यामुळं पुरातन काळापासून पद्मावती देवीला साडीचोळी ओटीभरण करण्याचा बहुमान पद्मशाली वंशीयांना कायम आहे. तशी नोंद ताम्रपटात असून तो ताम्रपट आजही तिरुपती देवस्थानाकडं उपलब्ध आहे. हे विशेष.
श्री पद्मावती देवीला पद्मशाली समाजाची सुकन्या आहे, त्यांच्या ब्रह्मोत्सवामध्ये पद्मशाली समाजाला एक दिवसाचा मान आहे. तो मानासाठी आज सोलापूरवरून एक 25 जोडपे आणि 25 साड्या पद्मावती देवीला अर्पण करण्यासाठी आम्ही सोलापूरवरून निघालो. टोटल एकूण 70 लोक या प्रवासामध्ये आहेत. त्यासाठी दिनांक 14 रोजी येथे एक प्रमुख साडी म्हणजे 51,000ची साडी आणलेला आहे. तो सोलापूरमध्ये कुंकुम अर्चना करून त्या साडीची सर्व सोलापूरच्या गरीब जनतेला, उदाहरणार्थ कामगार असू द्या, गारमेंट कामगार, यंत्रमाग कामगार किंवा बिडी कामगार यांना तो साडीचे दर्शन घेऊन तो साडी आता आम्ही तिरुपतीला घेऊन चाललो आहे. तिरुपतीमध्ये 21 तारखेला पद्मावती चरणी ते अर्पण करणार आहे. आणि सोलापूरला पुढच्या वर्षी दरवर्षी आम्ही हे कार्यक्रम करत आहोत. त्या देवीच्या आम्ही चरणी प्रार्थना करतो की सोलापूरला पूर्वीसारखे सुखी आणि सर्व समाधान राहू दे आणि सर्वांना हाताला काम मिळू दे, अशी आम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करतो.